नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गृहिणीपणाचा उत्सव Chaitra Gowri. एक अशी कथा जिथे अन्न, प्रेम, सौंदर्य आणि परिपूर्णतेचा संगम आहे. ही केवळ देवीची पूजा नसून ती आहे प्रत्येक गृहिणीच्या त्यागाची, समर्पणाची आणि मातृत्वाची गाथा. चैत्र शुद्ध तृतीया म्हणजेच गौरी तृतीया. ह्या दिवसापासून वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत संपूर्ण महिनाभर गौरीपूजन करण्याची परंपरा आहे. गृहामध्ये असणाऱ्या अन्नपूर्णा देवीची या काळात विशेष पूजा केली जाते. तिला झोपाळ्यावर बसवून तिच्या सेवेसाठी वेगवेगळे विधी पार पाडतात. याच दरम्यान घरासमोर अनेक शुभचिन्हांची मांगल्याची रांगोळी काढली जाते, जी चैत्रांगण म्हणून ओळखली जाते. तुम्हाला माहिती आहे का गौरी अन्नपूर्णा कशी झाली? चला तर मग बघूया. पुराणकथांमध्ये गौरी अन्नपूर्णा कशी झाली ह्याची एक अद्भुत व सुंदर कथा सांगितली जाते. गौरी ही भौतिक समृद्धीची, सुखसमाधानाची, अन्नधान्याची, सौंदर्य आणि मांगल्याची देवता मानली जाते. तिच्या कृपेमुळे धनसंपत्ती, कौटुंबिक सौख्य आणि अन्नसंपत्ती यांचा भरभराट होतो. दुसरीकडे शिव हे विशुद्ध ज्ञानाचे प्रतीक आहेत. योग, वैराग्य, ब्रह्मज्ञान यांचे ते अधिष्ठान मानले जाते. एकदा कैलास पर्वतावर शिव आणि पार्वती निवांत गप्पा मारत बसले होते. या संवादात महादेवांनी एक वाक्य उच्चारले, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या. म्हणजेच ब्रह्मत्व हेच केवळ सत्य आहे आणि बाकी सगळं जग आभासी आहे, असत्य आहे. पार्वतीने विचारले, अहो हे सुंदर विश्व? शंकर उत्तरले, साफ खोटं, आभासी आहे. तिने पुढे विचारले, विश्वातील सौंदर्य, मांगल्य, नातीगोती ही सुद्धा? शंकर म्हणाले, तेही असत्यच. तिचा पुढचा प्रश्न होता, मग आपण खातो ते अन्न तरी? शंकर पुन्हा म्हणाले, तेही खोटं, असत्यच, आभासीच आहे. हे ऐकताच गौरी देवींना राग आला. त्या म्हणाल्या, बरं, तुमचं ज्ञान आणि वैराग्यच खरं आहे ना, बाकी सगळं आभासी आहे, तर मीही या जगातून अंतर्धान होते. गौरीदेवी गुप्त होताच साऱ्या जगातील मांगल्य लोपले, नात्यांचा गोडवा उडाला, घरांना घरपण हरपले, सात्विक सौंदर्य विरले आणि महत्त्वाचे म्हणजे अन्नधान्याचा पूर्णतः अभाव निर्माण झाला. शंकरांना सुरुवातीला ह्याचा काहीच फरक पडला नाही, पण थोड्याच वेळात संपूर्ण सृष्टीवर भूकबळीची वेळ आली. देव, ऋषी, मानव, पशुपक्षी सगळे भुकेने व्याकुळ झाले आणि ते सर्वजण शिवांकडे मदतीसाठी आले. महादेव म्हणाले, थांबा, मी तुम्हाला ज्ञान देतो. पण भुकेल्या पोटी कुणालाच ज्ञानाचे महत्त्व पटले नाही. सगळ्यांनी एकमुखाने मागणी केली, आधी अन्न द्या, मग पुढचं बोला. पण हा प्रश्न होता, अन्न आणायचे कुठून? अखेर शोध घेतला असता कळाले की संपूर्ण सृष्टीत केवळ एकाच ठिकाणी अन्न मिळू शकते. ती आहे काशी नगरी. महादेव स्वतः याचक बनून तिथे भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यांनी दरवाजावर उभे राहून विनंती केली. "ॐ भवती भिक्षां देहि." घरातून एका स्त्रीचा कोमल आवाज आला, "महादेवा, भिक्षेत काय हवे, ज्ञान की वैराग्य?" शिवांनी आत डोकावून पाहिले, तर सुवर्णसिंहासनावर स्वतः पार्वतीदेवी विराजमान होत्या. मांगल्याचा साज चढवलेला, समृद्धीची शोभा आलेली आणि हातात अन्नाचे अक्षय पात्र धारण केलेली त्या दिसल्या. वात्सल्याच्या पळीने त्या प्रत्येक प्राणीमात्राला अन्न देऊन तृप्त करत होत्या. शिवांना त्या क्षणी साक्षात्कार झाला. प्रपंचाशिवाय परमार्थ, प्रवृत्तीवाचून निवृत्ती आणि शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहेत. शंकर म्हणाले, "ज्ञान-वैराग्य प्राप्त होण्यासाठी आधी शरीरात शक्ती आणि मनात शांती हवी. त्यासाठी अन्न आवश्यक आहे, कारण अन्न हे पूर्णब्रह्म. म्हणून मला अन्नाची भिक्षा द्या." ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. गौरीदेवी आनंदाने हसल्या. त्यांनी महादेवांना अन्नदान केले. शिव तृप्त झाले आणि त्याच क्षणी संपूर्ण जगात पुन्हा अन्नधान्याची निर्मिती झाली. शंकरांनी गौरीला आशीर्वाद दिला, "तू जगाच्या पालनकर्ता अन्नपूर्णा आहेस." तेव्हापासून पार्वतीचे हे स्वरूप अन्नपूर्णा देवी म्हणून पूजले जाऊ लागले. हीच अन्नपूर्णा आजच्या काळातील प्रत्येक गृहिणीचे प्रतीक आहे. सोनेरी महालात राहणाऱ्या रुक्मिणीवर संपूर्ण द्वारकेच्या अन्नाची जबाबदारी होती. तशीच झोपडीत राहणाऱ्या सुदामाच्या पत्नीनेही मिळेल त्या अन्नाने कुटुंबाला तृप्त केले. परिस्थितीत फरक असला तरी कुटुंबाला प्रेमाने तृप्त करण्याची वृत्ती प्रत्येक गृहिणीत असते. म्हणूनच नववधूला लग्नात माहेरून अन्नपूर्णा दिली जाते. तिची रोज पूजा करून गृहिणींनी सकस अन्न शिजवावे, नाती जपावी आणि घराला घरपण द्यावे. जेव्हा कोणी विचारेल, गृहिणी दिवसभर काय करते, तेव्हा आठवावे, गृहिणीच्या रूपातच अन्नपूर्णा देवी कार्यरत आहे. चैत्र महिन्यात हा उत्सव म्हणून साजरा केला जातो. देवघरातील अन्नपूर्णा देवीला झोपाळ्यावर बसवले जाते. काही ठिकाणी पंचगौरांचे झोपाळे बनवून त्यात गौरी आणि तिचा परिवार म्हणजे शिव, गणेश, नंदी ह्यांची प्रतिष्ठापना केली जाते. ह्यामागे एकच संदेश आहे, गृहिणी हीच घराचा केंद्रबिंदू आहे. पाच मुख असणारे शंकर, गजमुख गणपती आणि सहा मुखांचे कार्तिकेय ह्यांसारखी खाणारी बारा तोंडे असताना दिगंबर असलेल्या शिवांचा संसार सुरळीत चालतो आहे. ह्याचे कारण म्हणजे त्यांच्या घरी अन्नपूर्णा देवी गृहिणीच्या रूपात आहे. शिवांपासून संपूर्ण जगभरातील प्रत्येक घर सांभाळणाऱ्या गृहिणींमध्ये असलेल्या अन्नपूर्णेला वंदन. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरः प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.